महाराष्ट्रासह देशातील अग्रगण्य राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारे न्यूज चॅनल म्हणजेच INDIA STAR NEWS LIVE. आम्ही दाखवतो देशातील सत्य परिस्थिती.
वैजापूर नगरपरिषद निवडणुकीच्या रिंगणात तरुण तडफदार उच्च शिक्षित चेहरा शुभम मनीष नन्नावरे. आज बदलत्या युवा पिढीमध्ये उच्च शिक्षित तरुणांनी शिक्षित उमेदवाराला निवडून दिलं पाहिजे. वैजापूर तालुक्यातील शिवशाही पॅनलच्या माध्यमातून मार्केट कमिटीला संचालक म्हणून उत्कृष्ट काम केलेले प्रसिद्ध विधितज्ञ ॲडव्होकेट मनीष नन्नावरे यांचे चिरंजीव शुभम मनीष नन्नावरे नवीन पिढीतील सुशिक्षित चेहरा परिवर्तनाची लाट घेऊन आला आहे. प्रामुख्याने प्रभाग क्रमांक 12 मधील समस्या, शिक्षण, आरोग्य, स्वच्छता सोडवण्यासाठी मतदार बंधू भगिनींनी मला निवडून द्यावे असे आवाहन त्यांनी केले आहे.
नमस्कार, इंडिया स्टार न्यूजमध्ये महाराष्ट्रातील तमाम प्रेक्षकांचं स्वागत स्वागत. आज आपण आलेलो आहेत वैजापूर नगरीतील वैजापूर नगरपालिका निवडणुकीच्या रिंगणामध्ये. आपण कोण कोण उमेदवार इथं निवडणूक लढवणार आहेत त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी आज आपण वैजापूर नगरीमध्ये आलेलो आहोत. आज आपल्या कट्ट्यावर वैजापूर तालुक्यात वैजापूर शहरामध्ये नगरपालिकेमध्ये निवडणूक लढवणारा तरुण तडफदार चेहरा म्हणून शुभम नन्नावरे हे आज आपल्यासोबत संवाद साधणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला राजकारणाचा वारसा आणि वसा हा घरातूनच मार्गदर्शन मिळालेला आहे. ॲडव्होकेट मनीष नन्नावरे जे सामाजिक चळवळीमध्ये अग्रेसर राहिलेले आहे, जे वैजापूर मार्केट कमिटीला शिवशाही पॅनलच्या माध्यमातून त्यांनी संचालक म्हणून उत्कृष्ट कार्य केलेले आहे. त्यांचे चिरंजीव म्हणून आपण शुभम नन्नावरे राजकारणामध्ये आज आपली दमदार एंट्री होत आहे, तर त्याबद्दल आज तुमच्याबद्दल आणि पक्षाबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
नमस्कार. माझं नाव शुभम मनीष नन्नवरे. प्राथमिक माझं शिक्षण सेंट मोनिका स्कूलमध्ये झालं. त्यानंतर इयत्ता 10वी आणि 12वी मी CBSE पॅटर्नमधून शिकलो. त्यानंतर डिग्रीचं शिक्षण घेत असताना BSc agri झालं आहे माझं आणि आता LLB first इयरला आहे. तर शिक्षण घेत असताना एक राजकारणामध्ये मला एक आवड निर्माण झाली आणि वारसा असल्यामुळं मी आता त्या रिंगणात उतरलो. मला माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष गट यांनी तिकीट दिलं, त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो.
आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये तुम्ही 12 अ या वार्डामधून तुम्ही निवडणूक लढवत आहात, तर 12 अ च्या परिवर्तनाच्या दृष्टीने जर 12 अ चा विचार जर केला तर तुम्हाला प्रामुख्याने काय काय समस्या वाटतात तिथं?
प्रामुख्याने जर आपण समस्या पाहिली तर सगळ्यात पहिले शिक्षण, त्यानंतर तुमची स्वच्छता, त्यानंतर पाणी. आणि वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनमध्ये 2-3 वर्षापूर्वी एक निकाल आला होता, GR आला होता. तर त्यामध्ये अजून दोन मूलभूत गरजा ज्या आहेत माणसाच्या, अन्न, वस्त्र, निवारा, त्यामध्ये शिक्षण आणि आरोग्य हे ॲड करण्यात आलं. मग शिक्षणाच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर वैजापूरची सरासरी जनसंख्या जी आहे ती 60 ते 70 हजार आहे आणि त्यामध्ये जर आपण दारिद्र्य रेषेखालचं म्हणजे आपण पर्सेंटेज काढलं तर त्याच्यामध्ये 40 ते 35, 35 ते 40 टक्क्यामध्ये आहे. मग शिक्षणाची जनजागृती करण्यासाठी मी प्रयत्न करेल. त्यानंतर स्वच्छतामध्ये जर आपण पाहिलं तर स्वच्छता करण्याची आपल्याला म्हणजे आवश्यकता आहे त्या वार्डामध्ये. आणि त्यानंतर आपण शिक्षण पद्धत जर पाहिली, सॉरी, शिक्षण हे परत.
राजकारणामध्ये यापूर्वी असं व्हायचं की उमेदवार कुठल्याही शिक्षित अशिक्षित असा काही विचार केला जात नव्हता, परंतु या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने एक सुशिक्षित चेहरा, एक उच्च शिक्षित चेहरा म्हणून वार्ड क्रमांक 12 मधून निवडणूक लढवित असलेले शुभम नन्नावरे आहेत. त्यांना युथच्या संदर्भामध्ये what is your message to the youth of this city for their contribution in the field of education and society?
Actually, this area comes under semi urbanization and the youths are much powerful and energetic and they need more guidance. So I will guide them and I will available for them.
I will support.
And I will support them.
क्रमांक 12, वैजापूर नगरपालिकेतला प्रभाग 12 आणि वार्ड क्रमांक 12 या सर्वात मोठा वार्ड आहे आणि या वार्डमध्ये अतिशय चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या चुरशीच्या लढाईमध्ये राजकारण अतिशय तापलेलं आहे. आणि यामध्ये तरुण तडफदार चेहरा, उच्च विद्याभूषित, उच्च शिक्षित असलेले शुभम नन्नावरे यांना आपण विचारू की त्यांचं विजन काय आहे पुढील समस्या सोडवण्याच्या बाबतीमध्ये कसं आहे?
नक्कीच, जर आपण पाहिला माझं विजन तर पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छतेचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, नक्कीच त्याला सोडवण्याचा मी प्रयत्न करेल याचा मला ठाम विश्वास वाटतो. आणि अगोदरचे जे नगरसेवक होऊन गेले त्यांनी उत्कृष्ट पद्धतीने काम केलं, त्या कामाला मी उच्च स्तरावर नेण्याचा प्रयत्न करेल याचाही देखील मला ठाम विश्वास वाटतो. आणि वैजापूर नगरपालिकेत प्रभाग क्रमांक 12 याला मी आदर्श प्रभाग म्हणून ओळखल्या जाईल याचा देखील मला ठाम विश्वास वाटतो. त्यामुळं बंधू भगिनी, मला तुम्ही क्रमांक 12 हे वैजापूर नगरपालिकेतील आदर्श प्रभाग म्हणून ओळखले जाईल याचा देखील मी ठाम विश्वास देतो. म्हणून यासाठी
तिकडं पाहून
म्हणून माझ्या बंधू आणि भगिनींनो, मशाल चिन्हासमोर बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.
साधल्याबद्दल India star news Mumbai.